नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल सुजाता पाटील रेसिपीजमध्ये. आज मी एक वाटी मुरमुऱ्यांपासून अगदी भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. कुठलीही पूर्वतयारी न करता आपण ही रेसिपी बनवणार आहोत. इथे मी एक वाटी बाजरीचे मुरमुरे घेतलेले आहेत. तुम्ही तांदळाचे मुरमुरे घेतले तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये पाणी घालून आपल्याला मुरमुरे फक्त भिजवून घ्यायचे, एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी रवा घेतलेला आहे, ज्यापासून आपण उपमा बनवतो तोच हा रवा आहे. रवा अगदी बारीक असा रवा घेतलेला आहे. त्यानंतर सेम त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायची आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण मुरमुरे भिजवून घेतलेले आहे, दहीमध्ये सुद्धा मॉइश्चर असतं, तर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचे, म्हणजे अर्धी वाटी पाणी घालायचे, कारण की आपल्याला रवा भिजवू भिजवायचा आहे. रवा सगळं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो, म्हणून आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण झाकण ठेवून आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचे. आता आपलं हे सगळं मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊया. एका कढईमध्ये तेल घातलं, अर्धी वाटी शेंगदाणे घातले. शेंगदाणे आपल्याला छान तेलामध्ये भाजून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूणसुद्धा आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची घालायची आहे, कमी अधिक तुम्ही तुमच्या आवडीनुसार नक्की करू शकतात. आणि हे सगळं व्यवस्थित परतून झालं की यामध्ये डाळवं घालायचं आहे. इथे मी थोडंसं डाळवंसुद्धा घालून घेतलं आणि डाळवंसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळं भाजून झालं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि हे संपूर्ण गार करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता हे संपूर्ण गार झाल्यानंतर याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे सगळं थोडंसं पाणी घालून मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता आपण ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ह्या चटणीवरती आपल्याला तडका करायचा आहे. तडका पॅनमध्ये छान तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली, मोहरी तडतडली, लगेचच जिरं घातलं आणि त्यामध्येच कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. ही छान अशी खमंग फोडणी या चटणीवरती घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपली बिना खोबऱ्याची, म्हणजे खोबऱ्याचा वापर न करता आपण ही चटणी बनवलेली आहे. बऱ्याच वेळा असं होतं की खोबरं घरात शिल्लक नसतं, त्यावेळी तुम्ही ही चटणी नक्की बनवू शकता. आता आपण हे जे मिश्रण आपण दहा पंधरा मिनटं बाजूला ठेवलं होतं ते बघूया. छान भिजलं गेलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आता इथे मी दोनदा करून घेत आहे, तर अशा पद्धतीने ते मिश्रण घालून घ्यायचं आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून हे छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे.
मिक्सरला वाटून झाल्यानंतर हे छान असं याचं बॅटर तयार होतं. हे बघा, अशा पद्धतीने अगदी परफेक्ट असं वाटलं गेलेलं आहे. संपूर्ण मी हे मिक्सरमधनं वाटून घेतल्यानंतर आता आपण हे चमच्याच्या मदतीने चांगले हे फेटून घेऊया, म्हणजे यामध्ये हवा भरली जाईल या पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने छान हवा भरली गेली की आपला पदार्थ अगदी कुरकुरीत आणि जाळीदार बनणार आहे. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी यामध्ये घातलं आणि पुन्हा एकदा आपण सेम डायरेक्शनमध्ये आपण हे सगळं व्यवस्थित छान फेटून घेऊया. हे बघा, यामुळे काय होतं, यामध्ये हवा शिरते आणि आपण जो पदार्थ बनवतोय तो एकदम हलका आणि जाळीदार बनणार आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. ते सुद्धा मीठ आपण छान असं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. आता आपण सोडा घालण्यापूर्वी गॅसवरती तवा छान गरम व्हायला ठेवायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं की आता आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तिकडे जाऊया. तवा आपला छान गरम झालेला आहे, त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि टिश्यू पेपरच्या मदतीने पुसून घ्यायचं. यामुळे काय होतं, तव्याचं टेम्परेचर मेंटेन होतं आणि आपला dosa एकसारखा भाजला जातो. त्यानंतर बॅटर घ्यायचे, चमच्याच्या मदतीने बॅटर घालून घ्यायचं आणि त्याच पळी चमच्याने अशा पद्धतीने dosa पसरवून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा dosa पसरवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फुल करायची आणि खालून पूर्ण ब्राऊन होतो तोपर्यंत आपल्याला अजिबात dosa काढायचा नाही, नाहीतर तो dosa तुटू शकतो. आणि अलगद आपल्याला खुरपीच्या मदतीने असं, अ, कडा मोकळ्या करून घ्यायचे आणि अलगद हा dosa असा उलटून घ्यायचा आहे. dosa उलटून यासाठी दाखवते की तुम्हाला कलर दाखवत आहे डोस्याचा, अगदी सुरेख आलेला आहे. आपण डाळ तांदूळचा वापर न करता असा कुरकुरीत हा dosa तयार केलेला आहे. तर बघू शकताय अगदी छान कलरही आलेला आहे आणि कुरकुरीत झालेला आहे. सेम ह्याच पद्धतीने अजून एक dosa बघणार आहोत. थोडंसं पाणी शिंपडलं, त्यानंतर टिश्यू पेपरने छान पुसून घेतलं आणि त्यानंतर बॅटर घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करून बॅटर घालायचं आहे आणि पळी चमच्याने अलगद असं हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जर तुम्ही हाय ठेवली तर आपला dosa पसरला जाणार नाही, तो पळीलाच चिटकून येईल. त्यामुळे गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची. इथे आपण तेलाचा वापर अजिबात करत नाही. अगदी अलगद असे हे डोसे सहज निघून येतात. खालून छान भाजला गेला की अलगद हा dosa तव्याला सोडून देतो. तर अशा पद्धतीने आपण हे, अ, मुरमुऱ्यांपासून डोसे बनवलेले आहेत. इथे मी बाजरीच्या मुरमुऱ्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही तांदळाच्या मुरमुऱ्यांचा वापर केला तरीसुद्धा चालेल. अगदी कुरकुरीत होतात, तुम्ही आवाज ऐकू शकता.
आपण मुरमुऱ्यांपासून अगदी छान असा पेपर dosa किंवा कागदासारखा पातळ असा dosa तयार केलेला आहे. तितकाच कुरकुरीत असा हा dosa तयार झालेला आहे. तुम्ही रंगसुद्धा बघू शकतात, अगदी सुरेख असा आलेला आहे आणि चवीलासुद्धा अगदी छान लागतो. आपण डाळ तांदूळचा अजिबातसुद्धा वापर केलेला नाही किंवा फर्मेंटेशनचा काही तसं काही केलेलं नाही आहे. तर इथे बघा मी dosa तोडून दाखवते. हातावरती चुरला ना तरी तो अगदी चुरला जातो, इतका पातळ असा हा dosa तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर इतरांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.